श्री गुरुदेव दत्त. तर यल्लमा देवीची मोती बांधून घ्यायच्या अगोदर माझ्या आईला जे स्वप्न पडत होते, माझ्या आईला जे अनुभव आलेला आहे ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. जे माझ्या आईला संकेत देत होती, खूप वेळा संकेत देत होती आणि स्वप्न पडत होते आणि ते खरं होत होते, पण माझ्या आईला कळत नव्हतं मला असे स्वप्न का पडतात म्हणून. मग कित्येक वर्ष आम्हाला सांगितले पण होते ते यल्लमा देवीचं आहे म्हणून, पण माझ्या आईनं ते डोक्यात घेतलं नव्हतं, कारण मी सांगितलंच आहे माझ्या आजीच्या गळ्यात होते, आजीचं जग होतं, ती यल्लमा देवीचं खूप सेवा करत होती. तर तिच्याबरोबर लहानपणीसुद्धा माझी आई तिच्याबरोबर जात होती, सेवा करत होती, म्हणूनच की काय ते सगळं घडलेलं आहे. तर आता माझ्या आईला काय संकेत देत होती, काय स्वप्न पडत होते बघा. आणि याला चमत्कार म्हणायला काहीच हरकत नाही, कारण तसं खरी घटना घडलेलं आहे. जे आमच्या बाबतीत घडलेलं आहे, खरं घडलेलं आहे ते मी सांगते आहे, प्रत्यक्ष आम्ही अनुभवलेलं आहे. तर माझ्या आईला सारखं स्वप्न पडत होते की तिला पूर्ण अंगाला हळद लावत होते म्हणे, आणि गळ्यात कवडी घालायचं आणि हळद लावायचं, कुंकू लावायचं, कवडी माळ घालायचं आणि ते कडुलिंबाचं ते पान असतं ते घालायचं, परडी हातात द्यायचं आणि पांढरी साडी नेसून जोगवा मागायचं. जोगवा मागायला जात होती स्वप्नात, जोगवा मागायला लावायचं. आणि स्वप्नात माझ्या आईला अभिषेक घालत होते, तूप लावत होते, तोंडाला सगळं तूप लावायचं, असं सगळं काही काही गोष्टी स्वप्नात घडत होते माझ्या आईला. डोक्यावर भंडारा ओतत होते. तर स्वप्नात या सगळ्या गोष्टी घडत होत्या आणि स्वप्नात घडत होत्या आणि ते खरंच प्रत्यक्षात कसं काय दिसत होतं हे विचार करा. एक गोष्ट सांगते, माझ्या आईला स्वप्नात ह्या सगळ्या गोष्टी घडत होत्या. तर आता स्वप्नात भंडारा डोक्यावर ओतत होते, तर दुसऱ्या दिवशी सकाळी ते प्रत्यक्ष खरोखर डोक्यात तिच्या हळद असायचं, भंडारा असायचं. आता सध्या अंगावर काटा येत आहेत, आम्हीसुद्धा बघितलेलो आहे. तिच्या भांगेत खरोखर भंडारा असायचं सकाळी उठल्यानंतर. म्हणजे विचार करण्याची गोष्ट आहे, हे सत्य होत होतं, म्हणजे स्वप्नात स्वप्नात होत होतं की खरंच होत होतं हे सुद्धा माहीत नाही, कारण ते देवीचं महिमा आहे, ते देवीचं देवीलाच माहीत. असे सारखं माझ्या आईला स्वप्न पडत होते. याला यल्लम्मा देवी सारखं संकेत देत होती की मोती मोती बांधून घ्यायचं संकेत होता. आणि मोती बांधतानासुद्धा काय करतात ते तुम्हाला व्हिडिओ मी टाकलेलंच आहे, त्याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता की मोती बांधताना पूर्ण डोक्यामध्ये भंडारा ओततात आणि पूर्ण डोकं म्हणजे केसात सगळं पूर्ण अंगावरती भंडारा घालतात डोक्यावर. जी देवीची जी महिमा आहे त्या भंडाऱ्यातच आहे. आणि माझ्या आईला काही काही स्वप्न पडतात, ते खऱ्या पण होतात. ते पुढं जे घडणार असेल तर ते तिला कधी कधी स्वप्न पडतात की ते असं पुढं घडणार आहे ते घडते, जे होणार आहे ते लगेच म्हणजे माझ्या आईला स्वप्न पडते. घरात कुणाला काही होणार असेल तर लगेच तिला स्वप्न पडते आणि ती खरी असते. ती दोन तीन दिवस अगोदरच सांगितलेली असते आणि ती दोन तीन दिवसानंतर ती घटना घडलेली असते. तर आम्ही समजून घेतो की हां, असं होणार होतं म्हणून ते स्वप्न पडलं. तसं खूप घटना घडलेल्या आहेत, ते पण तुम्हाला मी शेअर करते. आता मी एकच म्हणजे स्वप्न शेअर करते, बाकीचे मी नंतरच्या व्हिडिओमध्ये करते. तर माझ्या बहिणीचा मुलगा छोटा होता तेव्हा, खूप छोटा होता आणि त्याच्याबद्दल माझ्या आईला स्वप्न पडलं होतं की तिला स्वप्न असं पडलं होतं की तो मुलगा समुद्रा समुद्रापर्यंत गेलेला आणि समुद्राच्या जवळ गेला होता आणि समोर आणि माझ्या आईला वाटत होतं तो पडतोय आता, तो पडतोय असं वाटत होतं. तेवढ्यात तो पडला आणि पळत जाऊन माझ्या आईनं त्याला उचलून घेऊन आलं घेऊन आली. तर असं काहीतरी तिला भयानक पडलं होतं. तर दुसऱ्या दिवशी तिनं सावध केली, माझ्या बहिणीला कॉल केली, तर मला असं स्वप्न पडलेलं आहे, तर पोरगाला बघ, अजून लहान बाळ होतं, ते रांगत होतं, तर बघ बाळाकडं लक्ष दे, नुसतं काम करू नकोस, बाळाकडं पण लक्ष दे असं सांगितलं होतं. तेवढं सांगितले होते तरी पण ती घटना घडलीच. तर त्या बाळाला वॉकरमध्ये बसले बसवले होते आणि ह्यांनी भांडी, माझी बहीण भांडी घासत होती, खाली पायऱ्या होत्या, पायऱ्याच्या खाली त्यांचं ते भांडी घासायचं आहे, तर ते भांडी घासत होते, तर ते पायऱ्यावर त्यांनी भांडी सगळं धुवून ठेवले होते आणि हा वाकर घेऊन हे बाळ गेलं आणि एकदम त्या दरवाजातून पायऱ्यापर्यंत गेलं आणि तिथे जाऊन घसरून एकदम पायऱ्यावरून पूर्ण वाकर घेऊनच त्या भांड्यावर जाऊन पडलं आणि जे भांडी होते ते भांडीचं पूर्ण त्याच्या डोळ्याच्या वर, डोळ्यात लागणार होतं ते डोळ्याच्या वर लागलं आणि टाक्या पडल्या. ज्या अगोदरच मम्मी माझ्या आईनं सांगितलं होतं सांभाळ म्हणून, तरी पण ते बाळ पडलं आणि ते भांडीवर पडून त्याला अजून टाक्या पडल्या, ते अजून टाक्याचं हे जखम आहे. तर असंच खूप आहेत, ते मी बाकीच्या व्हिडिओमध्ये शेअर करते. श्री गुरुदेव दत्त.